एक ॲम्ब्युलन्स सुनसान रस्त्यावरून भयाण काळोखात प्रचंड वेगाने जात असते. त्याच रस्त्याशेजारी एक छोटीशी चहाची टपरी असते. त्या टपरीमध्ये काही लोक चहा पीत आणि सिगारेट ओढत बसलेली असतात आणि तेवढ्यात त्या टपरीच्या समोरून ती ॲम्ब्युलन्स सैरान वाजवत निघून जाते. हे पाहताच तेथील काही लोक कुजबूज करू लागतात. गगन म्हणतो, "क्यों रे, लगता है कोई मरने वाला है. इतना तेज कोई भगाता है क्या एम्ब्युलन्स?" हे ऐकून तो टपरी मालक, "जाने दो सर, ये तो रोज होता है. आप क्यों अपना भेजा गरम कर रहे हो?" तीच ॲम्ब्युलन्स एका मोठ्या हॉस्पिटलमध्ये पोहोचते आणि तेथील स्टाफ गडबडीमध्ये त्या रुग्णाला आतमध्ये घेऊन जाऊ लागतात. सर्व मंडळी कामाला लागते. त्या रुग्णाला वाचवण्याचा अतोनात प्रयत्न डॉक्टर करू लागतात, पण तो रुग्ण काहीच हालचाल करत नाही असे डॉक्टरांच्या लक्षात येते. पण न खचता ते डॉक्टर रुग्णाला वाचवण्याचा प्रयत्न करत असतात. आता डॉक्टरांकडे एकच रस्ता असतो, तो म्हणजे आपला आजपर्यंत आलेला अनुभव. परिस्थिती पाहून त्यांचे पालक देखील खूप चिंतेत असतात. त्यांना अतिशय भीती वाटत असते. दुसरीकडे एका पोलीस स्टेशनमध्ये नेहमीप्रमाणे कामकाज सुरू असते. इन्स्पेक्टर जांभडे आणि सर्व स्टाफ आपापल्या कामात मग्न असतात. तेवढ्यात एक गृहस्थ येतो आणि इन्स्पेक्टर जांभडेसोबत बोलू लागतो. गृहस्थ: जांभडे साहेब, आपल्या सिटी मॉल शेजारी असलेल्या एका कचऱ्याच्या ढिगाऱ्यात एक मृतदेह सापडला आहे. हे ऐकून सर्व स्टाफ मंडळी आणि स्वतः जांभडेसुद्धा बिथरतात. त्यांना घटनेचे गांभीर्य समजते. मग लगेच वेळ न घालवता सर्व स्टाफ घटनास्थळी दाखल होतात आणि पाहतात तर मृतदेह खूप विकृत अवस्थेत असतो. जांभडे लगेच पंचनामा करून मृतदेह ताब्यात घेतात आणि पोस्टमार्टमसाठी फॉरेन्सिकमध्ये दाखल करतात. आता जो व्यक्ती हॉस्पिटलमध्ये दाखल असतो त्याची प्रकृती चांगली असते. सर्व डॉक्टर आणि कर्मचारी आनंदी असतात. रुग्णाचे नातेवाईक डॉक्टरचे आभार मानण्यासाठी नातेवाईक डॉक्टरांच्या कॅबिनमध्ये जातात आणि आभार मानू लागतात. डॉक्टर प्रशांत: अहो, आभार कसले मानताय? हे तर आमचे कर्तव्य असते आणि तुम्हाला देखील पेशंटची काळजी घ्यावी लागेल. नातेवाईक: हो हो, नक्कीच. कधी मिळेल डिस्चार्ज? डॉक्टर प्रशांत: काही फॉर्मॅलिटी पूर्ण झाल्या की लगेच करतो डिस्चार्ज. एका शवकक्षात इन्स्पेक्टर आणि डॉक्टर विक्रम मिळालेल्या मृतदेहाबद्दल चर्चा करत असतात. इन्स्पेक्टर जांभडे: डॉक्टर विक्रम, हा नेमका काय प्रकार आहे? ही बॉडी इतकी विचित्र अवस्थेत का आहे?
डॉक्टर विक्रम, ही बॉडी जरी विचित्र वाटत असली तरी या बॉडीवरती जे कट्स आहेत ते कोणीतरी तज्ज्ञ व्यक्तीने केले आहेत आणि फक्त कट्स नाहीत तर एका ह्युमन बॉडीमधील जे जे अवयव विकता येतात ते सर्व गायब आहेत. मला वाटते ही ऑर्गन ट्रेडची केस आहे. अतिशय वाईट प्रकार घडतो, तो म्हणजे जो व्यक्ती पूर्णपणे बरा झाला होता आणि त्याला डिस्चार्ज मिळणार होता तो अचानक हॉस्पिटलमधून गायब होतो. हे पाहून डॉक्टर प्रशांत आणि सिस्टर खूप चलबिचल होतात. घडलेला प्रकार त्या रुग्णाच्या पत्नीला सांगितला जातो. ती खूप दुःखी होते. तिच्या मनावर दुःखाचा डोंगर कोसळतो. खूप शोधून देखील तो काही सापडत नाही. शेवटी घडलेला प्रकार ती पत्नी पोलिसांना सांगू लागते आणि हे ते पोलीस स्टेशन असते जिथे इन्स्पेक्टर जांभडे असतात. जामडेंच्या मनात लगेच संशय येतो. ते प्राथमिक तक्रार नोंदवून आम्ही शोधतो असे त्यांना सांगतात. सकाळ होते. जामडे आपल्या कामात व्यस्त असतात. तेवढ्यात त्यांना एक फोन येतो. तो असा की एका ठिकाणी अजून एक तशीच बॉडी मिळाली आहे. जामडे लगेच जातात आणि बॉडी ताब्यात घेतात. डॉक्टर विक्रम ती बॉडी गायब झालेल्या रुग्णाचीच आहे असे जाहीर करतात. जामडे मात्र संताप्त होतात. त्या व्यक्तीचे आईवडील आणि पत्नी ते शव पाहण्यासाठी येतात आणि खूपच दुःखी होतात. आईला दुःख सहन होईनासे होते. एकामागून एक असे खूप प्रकार घडत जातात. कित्येक प्रयत्न करून सुद्धा इन्स्पेक्टर जामडेच्या हातात काहीच येत नसते. असे कित्येक फोन येऊ लागतात, पण शांत राहून पाहण्याशिवाय पर्याय नसतो. एके दिवशी असेच विचार करत असताना त्यांना त्या हॉस्पिटलमधून गायब झालेल्या व्यक्तीची आठवण येते. त्यांना थोडा संशय येतो, म्हणून सर्व घटनांचा अभ्यास करू लागतात. यातून त्यांच्या हे लक्षात येते की हे सर्व जे मृत झाले आहेत ते त्याच हॉस्पिटलला होते किंवा आधी कधीतरी तेथून उपचार घेतलेले आहे. आता हा संशय खात्रीत बदलतो. त्या हॉस्पिटलमधील त्या स्मगलरला पकडण्याचा विचार करत असताना तेथे कॉन्स्टेबल करण येतो आणि सुट्टी मागतो. इन्स्पेक्टर जांभडे कशासाठी हवी सुट्टी असं विचारतात. तो सांगतो, थोडं किडनी स्टोनचे ऑपरेशन करायचं आहे. जांभडेंच्या मनात लगेच ट्यूब पेटते आणि जांभडे करणला त्याच हॉस्पिटलमध्ये ॲडमिट व्हायला लावतात आणि संपूर्ण प्लॅन सांगतात. तो असा की ॲडमिट होण्याअगोदर तुला एक ट्रॅकर दिला जाईल आणि जशी तुला शंका येईल तसे तू आम्हाला कळव, आम्ही तुझा पाठलाग करीन आणि जे कोण यामध्ये आहे त्याला रंगे हातो पकडू. आता ठरल्याप्रमाणे करण ॲडमिट होतो आणि डॉक्टर उपचार सुरू करतात. डॉक्टर त्याला इंजेक्शन देऊन तेथून निघून जातात.
हॉस्पिटल बाहेर एक व्हॅन उभी असते. त्यात इन्स्पेक्टर जामडे संपूर्ण सेटअप तयार करून सज्ज असतात. डॉक्टर बाहेर जाऊन कुणाला तरी फोन लावतात आणि आता खरा खेळ सुरू होतो. कारण डॉक्टर हे फक्त एक प्यादे असतात, खरा खेळ तर कोणी दुसरेच खेळत असते. मग कोण असेल तो मास्टर माइंड, हा एक नवीनच प्रश्न उभा राहतो.
खूप वेळ निघून जातो.
जामडे आणि संपूर्ण टीम मात्र सतर्क असते. जवळपास 2 तासांनी इन्स्पेक्टर जामडे यांना ट्रॅकरमध्ये हालचाल दिसून येते. लगेच त्या ट्रॅकरला फॉलो करत जामडे मागून जाऊ लागतात. करणला ॲम्ब्युलन्समध्ये घालून डॉक्टर कुठेतरी जंगल भागात जाऊ लागतात. सुमारे 20 किलोमीटर नंतर अचानक ॲम्ब्युलन्स दिसेनाशी होते आणि ट्रॅकर देखील चालेनासा होतो. हे पाहून इन्स्पेक्टर जामडे संतप्त होतात. आता ती ॲम्ब्युलन्स एका जंगलात ओसाड अशा इमारतीसमोर उभा राहते आणि करणला एका घाणेरड्या आणि रक्ताने माखलेल्या एका ऑपरेशन थिएटरमध्ये नेले जाते. करण बेशुद्ध होता, पण अचानक त्याला शुद्ध येते. आजूबाजूचा परिसर पाहून तो खूप घाबरतो. डॉक्टर धारदार शस्त्रे घेऊन हळूवार त्याच्याकडे येत असतात आणि डॉक्टरांच्या शेजारी सूटबूट घालून एक मनुष्य उभा असतो. तो असतो खरा मास्टर माइंड आणि तो दुसरा तिसरा कोणी नसून त्याच हॉस्पिटलचा डीन म्हणजेच चेअरमन असतो. करणला विश्वास बसत नाही. तो ओरडू लागतो. इन्स्पेक्टर जामडे यांना ट्रॅकर दिसू लागतो. लगेच ते फॉलो करत लोकेशनवरती पोहोचतात आणि हळुवारपणे बिल्डिंगमध्ये घुसतात. त्यांना ओरडण्याचा आवाज ऐकू येतो. धाडसाला गोषणी घालत जामडे आतमध्ये घुसतात आणि त्या दोघांना पकडतात आणि करणला सोडवतात. सर्व पोलीस त्या दोघांना अटक करतात आणि अशा प्रकारे जामडे आपल्या कौशल्याच्या जीवावर कॉन्स्टेबल करण याचा जीव वाचवतात.